नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी नागपंचमीनिमित्त बनवणार आहे व्हिडिओ. हे पहा, मी घरी असं वारुळ पूजनाला जाण्यासाठी मी अशी दिंडी, याला दिंडी असे म्हणतात आमच्या इकडे, आणि ते बनवणार आहे. पुरण टाकून असे त्याचे हे बनवतात, असा आकार देतो आपण त्याला, आणि अशी चौकोनी आकाराची बनवते मी. आमच्या इकडे ना काय होतं, त्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवत नाहीत आणि भात करत नाही, परत भजे कुरडे वगैरे असं काहीच करत नाही. तर आणि त्यामुळे हे असे उंडे आणि फक्त आमटी आम्ही हे दोनच प्रकारचं करतो. हे पण मी सगळे असे प्रकारचे सगळ्या देवांना, आम्ही महादेवाच्या मंदिरात जातो आम्ही वारुळ पूजण्यासाठी, तसेच मग महादेवाच्या मंदिरात पण जाऊन येतो. त्यामुळे सगळ्या देवांना ठेवण्यासाठी मी असे एक दहा ते बारा करून घेत आहे. आणि हे बघा, माझे सगळे मी करून घेते आणि खूप छान प्रकारे मी हे पाहिलेले, माझी आजी पहिल्यापासून करायची, तसेच मी तिच्याकडूनच शिकलेले आहे. का करतात ते नाही माहिती आणि तवा वगैरे का ठेवत नाही हे पण माहिती नाही, विचारावं लागणार आहे, कारण की आपल्यालाही पुढं सांगावं लागेल आपल्या मुलांना का नाही का नाही करत ते. हे बा असं मी करून घेते. आणि आमच्या इकडं तवा देखील ठेवत नाही, कारण की मला तेवढं माहिती आहे, तवा म्हणायची तवा ठेवला की ते नागाची फणी असते, त्याच्यामुळे आपण तवा ठेवू नये त्या दिवशी नाही का, म्हणून आम्हीही तवा ठेवत नाहीत. आम्ही चपाती करायची तर आम्ही कढईमध्ये चपाती करतो. हे पण माझे झालेले आहे. आता मी याला उकडायला ठेवणार आहे. उकडायला मी आता झाकण घेऊन ठेवून उकडून घेणार आहे. तोपर्यंत मी आवरायला जाते, माझं आवरून घेते. हे पहा, इकडं उकडून होईपर्यंत माझं आवरून झालेलं आहे. मला वारुळ पूजायला जायचं आहे, त्यामुळे मी आवरून घेतलेलं आहे. आणि आता इकडं आपले हे दिंडे देखील उकडलेले आहेत. पहा, मी आता काढून दाखवते तुम्हाला. खूप छान असे उकडलेले आहेत. आणि ते घेऊन आता मला वारुळ पूजण्याचं ताट तयार करायचं आहे. सगळं घेऊन जायचं देवाला. आता कसं महादेवाला जायचं म्हणल्यावर आपल्याला सगळं सामान घेऊनच जावं लागतं. हे पहा, झालेले आहे आपले छान प्रकारे उकडलेले आहेत. आणि हे पहा, माझं पाणी, दूध, डाळ, साखर, लाही, भस्म, हळदी कुंकू आणि दिंडे, वस्त्र वगैरे सगळं मी घेऊन महादेवाला चाललेली आहे. आता तिकडे महादेवाच्या मंदिरात खूप गर्दी असते. हे पहा, आणि मी आता निघलेले आहे, चाललेले आहे. तसेच काय असतं ना, आपण आपली परंपरा केलंच पाहिजे आणि परंपरेनुसार सगळं केलंच पाहिजे. म्हणून मी क मी जेवढं शक्य आहे तेवढं करण्याचा मी अवश्य प्रयत्न करीत असते. हे पहा, आमचं महादेवांचं मंदिर आहे. ओम नमः शिवाय. आणि इकडे आहे वारूळ. इकडे मी वारुळाची सुद्धा पूजा करून घेत आहे. खूप म्हणजे छान वाटतं. आपण आपली परंपरा नाही विसरायला पाहिजे म्हणून आपण करतात, काही ठिकाणी नाही करत, पण मी दरवर्षी वारुळ पूजायला जातेच.
हे पहा, माझी वारुळ पूजा चालू आहे. चला, आपला व्हिडिओ आवडल्यास तुम्ही सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. हे पहा, तू कोण कोण तवा वगैरे ठेवत नाही आणि भात करत नाही, भजे वगैरे करत नाही, हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चला, आता झालं आपलं. इकडे मी आता केंद्रात पण जाणार आहे. आमच्या रोडलाच केंद्र आहे स्वामी समर्थांचं तीर्थस्थान आहे. चला, पटपट सगळ्यांनी subscribe, like, share. Thank you.